नांदेड नांदेड नमस्कार आपण आपण सामान्य जनतेचा आवाज आज परिसरातील भोळेश्वर भोळेश्वर पर्वतावर आहोत पर्वत हा अगदी नांदेडच्या जवळ सुरकूच्या बाजूला म्हणजे वागाळा आहे वागाळ्याच्या बाजूला आजदवन आणि गुंडेगाव या दोन्हीच्या मध्ये आहे अतिशय उंच पर्वत आहे या ठिकाणी भोळेश्वरचं या ठिकाणी मंदिर देखील आहे या ठिकाणी हवा मलिनाथ यांच्या आशीर्वादाने हे सर्व काही आहे आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी या भोळेश्वर पर्वतावरील पर मंदिराचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता या ठिकाणी या भोळेश्वर पर्वताला ब हा दर्जा देखील दिलेला आहे त्यानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आयोजित केला होता त्यानिमित्त ठिकाणी काही भाविकाशी देखील आपण चर्चा करणार तर काय वाटते आपल्याला कार्यक्रम कसा कार्यक्रम एकदम भरी वाटेल हे आवडीचे डोंगर आहे या ठिकाणी कशा प्रकारे इतर डोंगर दिसत आहे मग तुम्हाला येताना ते निसर्गरम्य वातावरण असं दिसलं येत आणि आम्ही आश्चर्यचकित झालो बाबा एवढं कसं हिवेळेसर पर्वतावर जाऊ वाटतं का तुम्हाला काय कोणत्या थंडवा डोंगर लागेल एकदम लगे असं निसर्गरम्य वातावरण म्हटलं भय वाटलं किती काय वाटतं आपल्या चांगलं वाटतं आहे बाबांच्या कृपेनं कार्यक्रम पण चांगला झाला आणि असं आता बाबांचा इथून पुढे पण आमच्यावर शहरा सगळ्यांवर राहाव या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्याला येताना काय वाटतं कशा प्रकारे या या ठिकाणी ठिकाणी कशा प्रकारे जागा छान आणि आपल्यासोबत भारत माता सेवा समिती से नवी दिल्लीचे सचिव माननीय दासरावजी हंबर्डे देखील आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत हा पूर्ण कार्यक्रम त्यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम आयोजित केला होता सर काय सांगणार पवित्र तीर्थक्षेत्र श्री भोळेश्वर मदिनाथ देवस्थान हे अतिशय पवित्र ठिकाण आहे आणि निसर्गरम्य वातावरण उंच डोंगरावरती हे नांदेड शहरालगत असलेलं हे ठिकाण आहे याला शासनाने मागच्या वर्षी ब दर्जा दिलेला आहे तीर्थक्षेत्र पर्यटनाचा आणि त्या त्या, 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 त्या दर्जाच्या निमित्ताने शासनाने यावर्षी मार्च दोन हजार चोवीसमध्ये याला सहा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे या ठिकाणी वेगवेगळे दरवर्षी उपक्रम राबले तर राष्ट्रीय एकात्मिक सर्व जाती धर्माच्या उपकार घेऊन हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करत असतो शिवासी हवा मदिनाथ महाराज संस्थापक्ष भारत माता शेवासिम हे यांनी देश देशासाठी सर्व काही देश हाच सर्व आहे त्यासाठी आपण देशासाठी देशा देशा कार्य केलं पाहिजे देवभक्तीबरोबर देशभक्ती करायला पाहिजे या उद्देशातून समिति प्रचार प्रसार व राष्ट्रभक्ति कामचाल उपस्थित

या ठिकाणी सहा कोटीचं जे या ठिकाणी आपल्याला शासनाकडून मिळालेलं आहे ते त्या पैशातून आपण काय काय या ठिकाणी त्याच्यातून शासनाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी जे जे बसते त्यांच्या व्याख्यानं त्याप्रमाणे या ठिकाणी सभागृह त्याच्यानंतर ध्यान केंद्र त्याचबरोबर नक्षत्र शौचालय रस्ता पाणी लाईट या सर्व सुविधा आहेत भक्तांना करू शकतो या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमार जी गायकवाड धन्यवाद जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा हिंद हिमाचल यमुना गंगा उच्चल जगतरंगा तव शुभनामे नामे जागे तव शुभ आशिष मागे गाहे तव जय गाधा जनगण मङ्गल गायक जय हे भाग्य i hey.